तो शैतानाला बोलवा म्हणे, त्याला काय पाहिजे? त्या दिवशी जीव पाहिजे म्हणे, त्याला बोलवा म्हणे आता. तेव्हा त्यांनी त्या दिव्या समोर पुन्हा त्या दिवशी सारखी क्रिया केली आणि जेव्हा तो निंबू दिव्यासमोर नेला तेव्हा तो शैतान त्यांना दिसत नव्हता. पुन्हा पुन्हा क्रिया केली तेव्हा तो शैतान मंदिरामध्ये शंकरजीच्या पिंड समोर बसला होता. त्याची पाठ दरवाजाकडे होती, म्हणजे हा जो जाणता पाहत होता त्याला त्याची पाठ दिसत होती आणि त्याचं तोंड पिंडाकडे होता. हा काय म्हणते, बसलाय म्हणते मंदिरात, पण त्याचं तोंड शंकरजीच्या पिंडाकडे आहे म्हणे. बोलवा म्हणे त्याला. जेव्हा यांनी त्याला खवळवलं, या जाणत्यांनी जेव्हा त्याला मंत्र म्हणून खवळवलं तेव्हा तो शैतान काय म्हणते, हा जाणता सांगून राहिला, आज मला baba Hanumanji खूप मारला म्हणे. कोण? तो.